या ठिकाणी करतायत. खऱ्या अर्थाने हे सर्व श्रेय जे आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना जातं, कारण त्यांनी संयुक्त राष्ट्रसंघामध्ये त्यांच्याच प्रयत्नांमुळे संयुक्त संयुक्त राष्ट्रसंघाने देखील आंतरराष्ट्रीय योगा दिनाला मान्यता दिली आणि आज जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा केला जातो. अनेक देशांनी योगा स्टुडिओ देखील सुरू केलेले आहेत. यावरून याच्याबद्दल किती अवेअरनेस आहे हे खऱ्या अर्थाने आजच्या या उपस्थितीवरून कळतं. खरं म्हणजे आपलं सगळं जीवन फास्ट आहे आणि त्यामध्ये योगा जे आहे ही आपली प्राचीन संस्कृती आहे आणि प्राचीन धरोहर आहे. त्यामुळे एक दिवस योगा न करता हे आपल्या कायम दर दिवशी योगा जर केला तर खूप आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि मी एवढंच सांगतो की मगाशी मी म्हटलं आणि यावर्षीची थीम एक पृथ्वी एक स्वास्थ्य अशा प्रकारची थीम आहे. दरवर्षी वेगवेगळ्या थीममध्ये the times of India आणि योगा इन्स्टिट्यूट या सगळ्यांचं कोस्टगार्ड कोस्टगार्डवाले मला निमंत्रण द्यायला पण आले होते, त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि सर्वांना आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या आणि तुम्हाला पत्रकारांना पण योगा दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाई, राजकीय जीवनात असताना कशा पद्धतीने योगा हा महत्व असतो, कारण की तुम्ही राजकीय जीवनात आहात.
खरं म्हणजे राजकीय जीवनात काय सामाजिक जीवनात प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसांना स्ट्रेस असतो, एक प्रेशर असतं आणि ते कमी करायचं असेल तर योगा हा एकमात्र उपाय आहे. आणि म्हणून योगा प्रत्येकाने एक दिवस न करता दररोज केला पाहिजे. आणि खास करून मुलं शाळेतली आणि कॉलेजची अन्य ॲडिक्शनच्या बजाय त्यांनी योगाचं ॲडिक्शन आत्मसात केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने त्यामुळे त्यांचं स्वास्थ्यही आणि त्यांचं पुढचं जीवनही सुकर होईल. आणि म्हणून करो योग रहो निरोग. याच्या
सर, एक शेवटचा प्रश्न.
छान भाई, आज एक आजची तारीख खरं तर महत्वाची आहे, कारण की एकवीस जून आणि आजची तारीख महत्वाची यासाठी कारण की आजच्याच दिवशी एक उठाव झाला होता आणि त्याला आज तीन वर्ष पूर्ण झाली.
आजच्या ती महत्व तीन वर्षापूर्वी आपण
आजच
आजची तारीख माझा वाढदिवस असल्यामुळे लक्षात आहे मला.
मग बघा योग जुळून आलेला आहे आणि म्हणून आपण ते तीन वर्षापूर्वी जे काय परिवर्तन घडवलं त्यामुळेच आपण हे सगळं पाहताय, हे सगळं विकास पाहताय, कल्याणकारी योजना पाहताय. हे सगळे योगा इथं काय होतं पहिलं, असं नव्हतं, असं होतं का? त्यामुळे कोस्टल रोड रोड असो, हे पूर्ण मरीन ड्राईव्ह असो, याचं सुशोभीकरण असो, अटल सेतू असो, त्या सगळ्या विकासाला देखील चालना आपण दिलेल्या आहेत आणि त्यामुळेच आज राज्यभरात देखील योगाचा उत्साह अतिशय मोठा आपल्याला पाहायला मिळतो.